विहितगाव येथील मथुरा चौकाजवळ माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील बोराडे यांना तोंडाला रुमाल बांधून आलेल्या अज्ञात तीन व्यक्तींनी शिवीगाळ व मारहाण केली. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास माजी नगरसेवक सुनील बोराडे हे वडनेर येथून कारने विहितगावकडे येत असताना त्यांच्या मागावर असलेल्या तिघांनी बोराडे यांची कार अडवत "तू आमच्या विरोधात नेहमी बोलत असतो" असे म्हणत शिवीगाळ केली. त्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण करत उचलून कॅम्पला न्या असे म्हणत धमकी दिली. यावेळी इतर नागरिकांची गर्दी झाल्याने संशयित तिघे फरार झाले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.